माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राहत्या घरामध्ये झालेल्या स्फोटात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर भाजल्याने जखमी झाल्याची घटना शुक्रवारी पहाटेच्या सुमारास घडली. जखमींवर पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून दरम्यान मृत अतुल बाड याच्या नातेवाईकांनी मुलाच्या घातपाताचा संशय व्यक्त केला असून या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून संबंधितांवर खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. दरम्यान शुक्रवारी पहाटेच्या सुमारास महुदी तालुका सांगोला येथील दिंगची रोडवर एका बिल्डिंगमध्ये ही घटना घडली असून अतुल आत्माराम बाड वय वर्ष 27 राहणार विठ्ठलापूर तालुका आटपाडी असे मृताचे नाव आहे. तर दीपक विठोबा कुटे राहणार शिवापुरी तालुका आटपाडी असे जखमीचे नाव आहे. दरम्यान मध्यरात्री स्फोटच्या आवाजाने सुमारे 1 किलोमीटर परिसर हादरून गेल्याने लोक घराबाहेर पळाले. तर स्फोटामध्ये बिल्डिंग चौफेर अक्षरशः उद्ध्वस्त झाली. समोरील शटर सुमारे 250 फूट अंतरावर जाऊन फेकले गेले. दुर्घटनेची माहिती मिळताच सांगोला पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमीला तातडीने पंढरपूर येथे उपचाराकरिता हलविले. सांगोला येथील ग्रामीण रुग्णालयासमोर मृत अतुल बाड याची नातेवाईकांनी प्रचंड गर्दी केली होती.